समता, बंधुता या विचारांचा पुरस्कार करणारे सर्व महामानवांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी विचारमंचावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भाईजी, ज्यांच्या शुभ हस्ते माननीय खरात साहेबांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे, ते आदरणीय पुरुषोत्तम खेडकर, संस्थापक अध्यक्ष, मराठा सेवा संघ, माननीय सदानंद देशमुख, दिनेशजी गीते, डॉक्टर नरेशजी बोडके, डॉक्टर डी पी सिंगणे साहेब, आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे सिद्धार्थ खरात साहेबांचा आणि मला परिचय ज्यावेळेस मी तीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी सहाय्यक कक्षाधिकारी म्हणून मंत्रालयात अन्न नागरी पुरवठा विभागात जॉईन झालो, त्यानंतरच्या कालावधीमध्ये म्हणजे दोन हजार एक पर्यंत मी मंत्रालयामध्ये कार्यरत होतो. या कालावधीमध्ये रवींद्र साळवे सरांनी पहिली भेट माझी सिद्धार्थ खरात साहेबांशी त्या ठिकाणी मला घडवून दिली. मला आजही ती भेट आठवते की सर त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काम करत होते आणि रवींद्र साळवे सरांनी मला आमदार निवासामधून आवर्जून भेटण्यासाठी की आपल्या भागातले सर आहेत, त्यांची आपण भेट घेतली पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, अशा अर्थानं सर्वात पहिला माझा परिचय त्या ठिकाणी झाला. त्या ठिकाणी मला विचारपूस केली, कारण माझ्यासाठी तो प्रसंग याच्यासाठी महत्वाचा होता की त्या कालावधीमध्ये एम पी सी द्वारे सिलेक्ट होणारे जे काही मोजके विद्यार्थी होते ते होते की जे आपल्या भागातून मंत्रालयामध्ये पोहोचलेले होते. तर मी ज्यावेळेस मंत्रालयात गेलो त्यावेळेस माझ्यासाठी देखील महत्वाचं यासाठी होतं की मी मुंबईत पूर्ण आयुष्यामध्ये फक्त एम पी सी इंटरव्ह्यूसाठी बँक ऑफ इंडिया या ठिकाणी पहिल्यांदा मुलाखतीसाठी पाहिली आणि दुसऱ्यांदा डायरेक्ट जॉईनिंगसाठी पाहिली. त्यामुळे मुंबई सारख्या मंत्रालयामध्ये आपल्या जिल्ह्यातला एक अधिकारी तिथे पोहोचलेला आहे ह्या माझ्यासाठी आत्मविश्वास वाढवणारी ती घटना होती. त्या दृष्टीनं नंतरच्या कालावधीमध्ये बरेच त्यांच्याशी संपर्क आला. त्यामध्ये दोन हजार दहा ते बारा या कालावधीमध्ये ज्यावेळेस मी तहसीलदार या पदावर सिंदखेडराजा होतो त्यावेळेस साहेबांनी जे काही अनेक उपक्रम राबवले त्यामध्ये या ठिकाणी उल्लेख झाला. त्या माध्यमातून त्या ठिकाणी दूध डेअरी उद्योग असेल, शेतकऱ्यांसाठी प्रदर्शन असेल, असे अनेक उपक्रम साहेबांनी त्या ठिकाणी राबवले. आणि माझ्या मनात एक उत्सुकता होती की साहेब ज्या गावातून आले ते गाव पाहण्यात जावं आणि ताडशिवणी या गावामध्ये मी तहसीलदार म्हणून दौरा केला आणि मला जाणवलं की या आडवाणाच्या दुर्गम भागातून एक माणूस आता सहसचिव पदापर्यंत पोहोचलेला आहे. ही आपल्या सगळ्यांसाठी निश्चितच अभिमानाची गोष्ट होती. यानंतर जे काही आपल्या सामाजिक उपक्रम साहेबांनी राबवले, आताच त्यांचा मानपत्रामध्ये जो उल्लेख केलेला आहे की स्वातंत्र्य, समता, बंधुता या विचारांचा सातत्यानं पुरस्कार साहेबांनी केला. त्याचबरोबर समाज प्रबोधनाबरोबर अर्थकारण देखील किती महत्वाचं आहे यासाठी सिंदखेडा या परिसरातील अनेक युवकांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आज मला सांगायला या ठिकाणी आवडेल की मी जुलै दोन हजार बावीस मध्ये उपजिल्हाधिकारी पदावरून सेवानिवृत्ती घेतली. माझी सेवानिवृत्ती राजेंद्र काळे साहेब एवढी शोधपत्रिका करतात, परंतु मला वाटतं तीन महिन्यापर्यंत माझी व्याज झालेली त्यांना माहिती नव्हती. तीन महिन्यानंतर मला त्यांचा फोन आला की तुम्ही व्याज घेतली हे खरं आहे काय? तर त्यापर्यंत यशस्वी झालो होतो. त्याचं कारणही असं होतं की गीते साहेब असतील, मी असेल किंवा खरात साहेब असतील, आपण सर्व ज्या ग्रामीण पार्श्वभूमीत आलो त्यामध्ये उपजिल्हाधिकारी होणं, सहसचिव होणं ही काही सामान्य बाब नव्हती. त्यामुळे.